गुड मॉर्निंग मित्रांनो, आणि तुम्हाला शुभ महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बरं का. हा व्हिडिओ कालचा आहे, तरी पण मी आज टाकायला लागले म्हणून त्याच्यात महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा म्हणते. आणि काल मी खिचडी बनवले होते, तर कालचा व्हिडिओ आहे. आणि हे बघा, मी नाही काय डायरेक्ट म्हणजे बटाटे शिजवून नव्हते घेतले, तर बटाटेचे काप कापून घेतले. आणि पहिलेच काय केले माहिती आहे का, तेलात जरा तळून घेतले, म्हणजे नाही का मस्तपैकी फ्राय केलेले बटाटे खिचडी खूप छान म्हणजे खूप छान भारी लागतात. त्याच्यातच मी काय केले, मीठ टाकले. आणि त्याच्यानंतर नाही का दीदी मिरची टाकू नको म्हणत होती, नंतर टाक म्हणत होती, तरी पण मी काय केले माहिती आहे का, ह्याच्यातच जरा फ्राय केले केले आणि मिरची पण टाकून टाकलं. मिरची पहिलं मग जिरं टाकले, त्याच्यानंतर मिरची टाकले. आणि तुम्हाला खरं सांगते मी, हे खिचडी अक्षरशः मी काल किती वाजता बनवले माहिती आहे का, दोन अडीच वाजता बनवले. कारण मला नाही का खिचडी बनवायचा मूड नव्हता, तरी तिला खाऊशी वाटत होता. मी म्हणलं राहू द्या आता भिजवलं तर नाही का उद्या महाशिवरात्री उद्या करू. नाही नाही मला खायचे कर म्हणली. मग मी काय केलं, ठीक आहे म्हणलं, रागा रागात करायला घेतले. तर हे बघा खिचडी पण केले, कारण स्वयंपाक होता. मी म्हणलं नाही मला खाऊशी खिचडी आजच खायचं आहे म्हणले. ठीक आहे म्हणलं खा मग, चल जाऊ दे. तर हे बघा खिचडी मस्त केले. त्याच्यानंतर मला म्हणत होती तळलेले बटाटे थोडे दे, चिप्स नाही का खायला, तिला खूप आवडतात चिप्स. तर मग काय केले, तिने प्लेट घेतलं, तर ठीक आहे म्हणलं घे. तर <laughs> दीदीला थोडेसे नाही का तळलेले बटाटे दिले. आणि हे मला ना डान्स शिकवत होती, डान्स कर म्हणून, असं तरी कर, थोडं तरी काहीतरी करत जा. तर मी म्हणलं हा ठीक आहे बाई करते. मग असं बोलले. आणि हे बसले होते मोबाईल बघत. आणि हो का दीदीला थोडंसं प्लेटमध्ये दिलं आणि तिला खायला. त्याच्यानंतर ह्यांना भूक लागली होती, हे म्हणले तुझे काही खिचडी होणार नाही, मला आपलं जे आहे ते घरातलं देऊन टाक खायला. मग मी म्हणलं आमटी भात आहे तर दे म्हणले, मग तुझी खिचडी व्हायला अजून टाईम आहे. तर मग इथं खिचडी करायला टाकले ऑलमोस्ट मी. आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे करून घेतले होते, तर शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकले. त्याच्यानंतर मस्तपैकी फ नाही का परतून घेतले. आणि काय केले माहिती आहे का, साखर टाकले आणि थोडंसं पाणी शिंपडलं, म्हणजे नाही का ओलावा यायला. आणि ताट झाकून ठेवायचं पाच मिनटासाठी बरं का. एक नंबर खिचडी होती. मी जसं करते तसं तुम्ही पण करून बघा कशी लागते. ए अरे शांत बसा, व्हिडिओ चालू आहे. तर साखर टाकले आणि त्याच्यानंतर मग परतून परतून घेतले. त्याच्यानंतर बघा आता थोडंसं झाकण मारले. मग तरी मला असं नाही का सुकं सुकं वाटलं, तर मी काय केले परत झाकण उघडले आणि त्याच्यात जरा पाणी शिंपडले बरं का, म्हणजे ओलावा येण्यासाठी. हे बघा झाकण मारून त्याच्यानंतर पाच मिनटं तुम्हाला सांगितलं. हे बघा पाणी शिंपडले थोडंसं ओलावा येण्यासाठी.
आणि त्याच्यानंतर मस्तपैकी खिचडी तयार झाली आपली. तर या मग खायला. आणि प्लस ह्यांना आमटी भात भूक लागली तर हे बघा भात पण मस्त झाले आणि आमटी तर एवढी सुंदर होती. मला तर रोज आमटी भात दिलं ना तरी कंटाळा येत नाही, पण आमच्या घरात आहे ना रोज वरण भातच लागतो. मग कधीतरी नाही का जरा आमटी भात करते मी, पण आजकाल करते स्वतःचं मन का मारायचं आपण, आहे का नाही. मला आमटी भात आवडतो आणि ह्या लोकांना वरण भात आवडतो. माझ्या पण मर्जीचं पाहिजे ना कधीतरी खायला, रोजचंच काय ह्यांचं मर्जीचं, आहे का नाही. मग मी आज ना आमटी भातच बनवले, मग त्यांना तेच दिलं, म्हणलं खावा आमटी भातच. चपात्या केल्या होत्या आणि भाजी काय नव्हतं केलं मी. आणि नंतर केले मी बेसन केलं, पण ते काही व्हिडिओ नाही टाकला, कारण नाही टाकला असंच नाही का, जाऊ दे म्हणलं बेसनचं काय एवढं व्हिडिओ टाकायचं, बेसन आपलं साधं सिंपल असतं. त्यांना दिलं. आणि हे बघा ऑलमोस्ट आपली खिचडी तयार झाली, पाहू शकता तुम्ही कशी वाटले बघा बरं, कसलं भारी झाले. आणि दिसायला पण भारी झालं आणि खायला पण टेस्टी झालं ते खूप. तर दीदीला म्हणलं दीदी तू खाऊन दाखव म्हणलं, तर दीदीने खिचडी खाल्ली, पाहू शकता तुम्ही, मस्त असं छान वाटली. हो का दीदी खाल्ली. चला तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ, आणि व्हिडिओ फुल वॉच केल्याबद्दल धन्यवाद. असेच तुमची साथ राहू द्या. Bye bye.